हे सिंगापूर येथील गोल्ड मार्केट असून इथे खूप मोठे मोठे आणि ब्रँडेड कंपन्यांचे गोल्ड शॉप्स आहेत. इथे अक्षरशः 50 तोळे, 100 तोळे अशा किमतीचे देखील सोन्याच्या वजनाचे दागिने इथे पाहायला मिळतात आणि बरेचसे साऊथ इंडियन लोक तसेच परदेशातील लोक देखील इथे येऊन सोने खरेदी करतात. तसेच इथे वेगवेगळे फुलांची दुकाने आहेत. हार वेगवेगळ्या पद्धतीचे आकर्षक असे हार पाहायला मिळतात. इथे आंब्याचे ढाळे देखील विकायला असतात. तसेच उसाचे कांडी आणि कमळाची फुलं, सर्व प्रकारचे फळे असं इथं हे सर्वत्र सर्व वस्तू एकत्र मिळण्याचं लिटल इंडियातलं खास मार्केट आहे. आणि इथे बरेचसे भारतीय लोक येऊन खरेदी करतात. वेगवेगळ्या पूजेसाठी इथं नेहमी लोकांची गर्दी होत असते. तर असे लिटल इंडियातील प्रसिद्ध ठिकाण आणि प्रसिद्ध मार्केट हे बफेलो रोडवर आहे आणि ते तिथे बरेचसे भारतीय खरेदीसाठी गर्दी करतात.